ते सगळेजण भेटायला येत आहेत म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही मत भेटायला यावं महिला म्हणून रोज बघतोय सगळ्या गोष्टी आमचं महिला म्हणून एकच म्हणणं आहे म्हणजे तुमचं आरक्षणाला मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाही आम्ही कधी विरोधही केलेला आहे सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा महिलांच्या बाजूनी म्हणा तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोलल्या जातो तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय की हे कितपत हो योग्य आहे समर्थनच करणार नाही महिलांच्या महिलांच्या एक मिनिटात तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ एकोणास हजार माझे फॉलोअर्स आहे पाच हजार माझे फ्रेंड आहेत मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत एस सी समाजाच्या समाजा महिला आहेत ओबीसी समाजाच्या महिला आहेत समाजा आणि अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखाद्या जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे मग आम्हाला एक आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा का आम्ही मांडलं नाही पाहिजे हो आहे ना डायरेक्ट बुधवार पेठेतल्या बायका बोलल्या जातं ते मूर्तपाल हे कितपत योग्य आहे ते मूर्तपाल आहे ना आपण समर्थन करत नाही तुम्ही जर सगळ्या जाती धर्माच्या आठ हजार झाले निवडी सगळ्या जाती धर्माची आपली भांडलोच तो गाका भांडलो तिथे आणि मी सगळ्या समाजासाठीच करतो आणि तुमच्याबद्दल बोलले ना माझ्या तोडून तो मी त्या दिवशी शब्द गेले ते तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली आणि सगळ्या जाती धर्माच्या माता मावल्याला न्याय देतो ना मी पण पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला ना आणि समर्थनच नाही ते लोकच नाहीत आमचे आमचे लोकच नाहीत ते काहीतरी मत मानते काय म्हणताय तुम्ही जाती बदला तुम्ही तुमच्या अण्णा बदला पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना प्रत्येकाला ज्याचं त्याच हे बघा तुम्ही कोणत्या विचाराने काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना कुणीच नाही करू शकत आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात ज्या महिला पार्टीत काम करतात पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात आता दाखवू तुम्हाला पोस्ट ज्याची ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच दारांगे पाटलाला ओळखावं म्हणजे याचा अर्थ काय होतो त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत जर उत्तर द्यायला मला मला बंधन ना ना भुजबळ माझं वैयक्तिक वैचारिक तरी पण महिलेबद्दल जी घोषणा बंद करायला तुम्ही क्लिप काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समजून महिलेबद्दल नाही बोला मी पुन्हा एकदा आवाहन करतो आता तुमचा परवाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी अरे बाबा मी आव्हान करतो पुन्हा एकदा आता थोड्या वेळा ब्रेज घेऊ महिलांबद्दल कोणत्या जाती धर्माची असो बोलायचं धमकी नको किंवा काही नाही बोलायचंच नाही म्हणून ना सांगतो सगळ्या जाती धर्माच्या पोरांना आज तुम्ही म्हणताय तुमच्या तुमच्या माता भगिनी तुमच्या माता भगिनी तर आदर पण आहेत ना

আপন নিকেছে এস্রেন কাইরান সহিকেশিটি এজয়তের একাইজিকেররা, জালুছিটিপাইর, ছালানে। কিকাই,একাইজালে,শালা এমাকেডাই,একাই�

मग त्या ताई आणि तो ते बघून घेते समाजाचा हा विषय नाही मराठा समाजाचा हा विषय नाही एकदम निषेध एकदम मी तीव्र शब्दात करतो ते अंग त्या आल्या म्हणून नाही तुम्ही मला सहा सात महिन्यापासून बघा महिलेंबद्दलचं आपल्यात काय आज आहे ते नाही सहन होऊ शकत अजिबा पण त्यांनीही राजकारण करू नये कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं हा मनोज जरा घरातची उभार आहे हो कोणत्या जाती धर्माचे असू हा ताई जाती धर्माच्या आले ताई आलेल्या होत्या सगळ्या रडत होती माझ्या बापानं घरी विकलंय म्हणून ही पट्ट्या बघणार आता इतकाशे आठ हजार नोकऱ्याचं सरकार देत नाही पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं उग पक्षाच्या रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा असले प्रकार करू नये ताईनी ताईच्या पाठीमागा हा माणूस मनोजी माणूस म्हणून उभा आहे पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती असंही ताई सांगू शिकलीच ती याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढं घातल वाटतं असा अंदाजा दिसतो त्यांनी संविधान सुद्धा भेट दिलं हा मला दिलं संविधानाप्रमाणे लोकांना वागावं असं त्यांचं म्हणणं होतं ते कोण लिहित संविधानाचा अर्थ जसं मला त्यांनी सांगितला तसंच मी ताईला सांगितलं तू माझी ताई म्हणल्यावर जरा गृहमंत्र्यालाही सांगा की संविधानाचा अर्थ सहा सहा महिन्यापासून जे फसवतात आज देतो उद्या देतो महिलावर गुन्हे दाखल केले तेव्हा ह्या ताई सांगितलं पाहिजे संविधान घेऊन की माझ्या माता माऊलीला खूप मारलं तिथं जंतरवाडीत आणि हे संविधान आहे तुम्हाला गृहमंत्री साहेब जरा महिलांबद्दल आदर करायचा शिकांच्या केशी महिलावर केलेलं घ्या माग हेही त्या ताईचं कर्तव्य नुसतं रुमाल घालून असं नाही आम्ही तुमच्या भाऊ म्हणून सोबत रुमाल कोणताही खांद्यावर असू द्या ताईच्या पाचवी पक्षाचा असू द्या मनोज जारंगी खंडे पण राजकारण करू ना पण याच्यातून सगळ्यांनी घेतलं पाहिजे की सोशल मीडियावर महिलांना नाही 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 ती जातच नाही पाहिजे मला काहीच नाही पाहिजे जात नाही फीत नाही महिला जातच नाही बघायची